प्रमाणे कैद्यांची पण मानसिकता बदललेली आहे आणि त्यांना तर ऑल वर्ल्ड लेवलवरती गोल्ड मेडल मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये सकारात्मकता वाढली, कॉन्फिडन्स वाढला मुख्य म्हणजे. आणि आपण कुठेतरी हवेसे आहोत, आपणही एक घटक आहोत या समाजाचा, जरी जेलमध्ये असलो तरी. तर याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये खूप फरक पडलेला आहे.
यात महिला देखील पार्टिसिपेट आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये महिला देखील आहे, कारण आपण कधीच असा भेद करत नाही, महिला संख्येने कमी आहेत म्हणून त्यांच्याकरता नाही, तर महिलांनी पण याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांनी पण निश्चित हे सगळे गुण मिळवलेले आहे.
ह्या खेळांमुळे मॅडम कैद्यांमध्ये कसं वातावरण आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
या खेळामुळे काय झालं आहे आणि मुख्य म्हणजे गोल्ड मेडल मिळाल्यामुळे काय झालं आहे, सगळ्या कैद्यांना असं वाटतं मी पण याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे, मला पण तो आत्मविश्वास मिळायला पाहिजे. आणि त्याजोगे आज दोन चारपासनं एकशे अठ्ठावीस कैदी याच्यामध्ये सहभागी झाले आहे. आणि आपल्याला माहिती आहे की चार लोक खेळत असले तर आजूबाजूचे लोक पण त्याचा एन्जॉय करतात आणि त्याचा आनंद घेतात, तर एकूण चांगला म्हणजे बदल दिसतो.
तुम्ही मगाशी जे सांगितलं की चार महिन्याची ज्यांना ती सूट मिळणार आहे शिक्षेची, तर ती खेळ म्हणजे भाग घेणाऱ्या प्रत्येकाला का मेडल मिळेल मॅडम?
हां हां भाग घेतलेल्या प्रत्येकाला मिळणार आहे.
भाग घेतलेल्या प्रत्येकाला.
हे लाड नाही का झाले कैद्यांचे? पण तसं नाही आहे. आपल्याला एखाद्या गुन्हेगाराला चांगला व्यक्ती म्हणून समाजामध्ये पुन्हा एस्टॅब्लिश करायचं आहे आणि खेळ हा त्याची मानसिकता बदलण्याचा एक खूप चांगला उपाय आहे. तो जितका जास्त खेळामध्ये मग्न होईल, रममाण होईल, तितका जास्त तो आयुष्याकडे सकारात्मक बघू शकतो. आणि आज आमच्या कैद्यांनी हे दाखवून दिलं आहे की ते कुठे आहेत पेक्षा कसे आहेत. एखाद्या बाहेरच्या माणसाला जागतिक अजिंक्यपद जिंकणं कठीण होईल, पण ते आमच्या कैद्यांनी करून दाखवलेलं आहे. सुधारणा आणि पुनर्वसन हे जे महाराष्ट्र कारागृह विभागाचं ब्रीदवाक्य आहे त्याचा हा महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्याच्यामध्ये आमचे कैदी भाग घेत आहेत. आणि दिवसेंदिवस दोन कैद्यांपासून चेस शिकवायला सुरू झाला, आज एकशे अठ्ठावीस कैदी चेस शिकतायत. नुसतं पुरुषच नाही तर महिला कैदी पण तितक्याच आवडीने चेस शिकतायत. कारण आमचं हे नेहमी असतं की सगळे जे काही कार्यक्रम असतील ते पुरुष आणि महिला दोघांकरताही असावे, तर त्याप्रमाणे दोन्हीही घटक आमचे याच्यामध्ये करतायत. धमाळ साहेब असतील, पल्लवी मॅडम असतील, खामकर साहेब असतील, हे माझे सगळे सहकारी त्याच्याकरता अतोनात कष्ट घेत आहेत. अभिजित खरं मला क्रेडिट देतोय, पण फील्ड ऑफिसर खरं आमचे धमाळ साहेब, पल्लवी मॅडम, खामकर हे लोक खरं हिरो आहेत याच्यामधले. तर अभिनंदनास ते सुद्धा पात्र आहेत सगळेजण. आणि हे असोसिएशन चांगलं राहावं. इंडियन ऑइलचा जो कार्यक्रम आहे प्रिझन टू प्राईड, तो मला वाटतं आमच्या कैद्यांनी खरंच प्राईड आणून म्हणजे त्याला राबवून चांगलं केलेलं आहे. आणि मला वाटतं की तुम्हाला आता काही प्रश्न असतील तर आपण विचारा.
असं म्हणतोय ना, तर नेमकं या जे गोल्ड मेडलिस्ट आहेत, म्हणजे ज्यांना मिळालेले आहेत, त्यांच्या बिहेवियरमध्ये काय चेंज झाले का इतर सहकाऱ्यांच्या? असं काय ऑब्झर्व केलं का?
हो हो, नक्की नक्की. त्यांच्या बिहेवियरमध्ये चेंज होतो, त्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्यांच्या पण बिहेवियरमध्ये चेंज होतो.
तसं काय ऑब्झर्वेशन केलं तुम्ही?
आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह होतो. कसं आहे ना की मला ही जाणीव आहे की मी माझ्या घरामध्ये, माझ्या ऑफिसमध्ये आणि या समाजामध्ये महत्त्वाचा घटक आहे. I am an important part of this society. हे खूप महत्त्वाचं असतं माणसाला जगण्याकरता, पुढे जाण्याकरता, प्रगती करण्याकरता. ही जाणीव, सॉरी अभिषेक, सॉरी, त्यांच्यामध्ये नव्याने येते.
नाही नाही मॅडम, स्पेसिफिक स्पेसिफिक मला त्या अ, बंद्यांबद्दलच बोलायचं की काय चेंजेस असं काय आपण फाइंड आउट केले का?
कारण कसं होतं, जेल, हो हो, कॉन्फिडन्स वाढतो त्यांचा. जेल प्रशासनामधले नियम फॉलो करण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलतो, ते मोर पॉझिटिव्हली घेतात. त्याच्यानंतर सकारात्मकतेने बघतात जीवनाकडे. आपण पुढे काहीतरी करू शकतो. जसं मला वाटतं की मी महत्त्व आहे, तसं त्यालाही वाटलं ना आज गोल्ड मेडल मिळाल्यानंतर की मी महत्त्वाचा घटक आहे, मी टाकाऊ नाही आहे. कारण जेलमध्ये टाकलं की संपलं, तुम्ही समाजापासून कट झाले. हो ना, मग माझं काही गरज उरत नाही. महिन्यात जर शिक्षा असेल तर महिन्यातून दोनदा माझ्या घरचे काय भेटायला येतील तेवढेच, तेही कितीदा येतात ते पण हे नसतं. म्हणजे माझं महत्त्वच कमी होतं. पण हे असे इव्हेंट्स, अशा घटना, अशी बक्षिसं, गोल्ड मेडल सोडा, साधं पार्टिसिपेशन सुद्धा त्यांना खूप कॉन्फिडन्स देऊन जातं.
मला इंडियन ऑइलला प्रश्न विचारायचा आहे. फक्त तुम्ही चेस हा खेळ निवडलेला आहे, तुम्ही सांगितलं खेळ हे माध्यम
नाही, चेस नाहीये. टोटल नऊ स्पोर्ट्समध्ये आपण करतो, पण टुर्नामेंट फक्त चेसमध्ये पॉसिबल आहे, कारण ती ऑनलाईन होऊ शकते.
ऑनलाईन होतं. नाही, असं फिजिकली काय घ्यायचा विचार आहे का भविष्यात?
बा हां,
फिजिकल जे स्पर्धा असतात ते घ्यायचा विचार आहे का काय? स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी म्हणजे
नाही, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी नऊ चालू आहेत, पण त्या फिजिकलच आहेत त्या.
फिजिकली
त्याच्यामध्ये बास्केटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, बॅडमिंटन आहे, टेबल टेनिस आहे.
आपल्या देशामध्ये देशामध्ये
अशा नऊ स्पोर्ट्समध्ये आपण ट्रेनिंग देतो या एकशे अठ्ठावीस ठिकाणी. वेगळ्या वेगळ्या ज्या सोयी तिकडे अवेलेबल आहेत त्याप्रमाणे गेम निवडला जातो. पण यांची स्पर्धा जी होती ती फक्त जेलच्या आतमधल्या लोकांसाठी होती. चेस ऑनलाईन खेळू शकत असल्यामुळे ती तुम्हाला ऑल इंडिया, इंटरनॅशनल करणे शक्य आहे.
मॅडम, ह्याच्यामध्ये आता एवढी मोठी इंडियन ऑइल म्हणजे लक्ष्मी तुमच्या शेजारी आहे आणि बंदींना काही थोडंफार आर्थिक म्हणा किंवा काय ह्याच्यामध्ये
प्राईज मनी कुठे?
ते
नाही नाही,
प्राईज.
तुम्ही देऊ शकता का? तुमच्या अधिकारात ते असेल का त्याच्यामध्ये?
हो हो, देऊ शकतो.
आणि प्रिझनर्सना मेहनताना चांगला मिळतो. त्याचा दरवर्षी, दर चार वर्षांनी आढावा असतो आणि ते नुसतं मजुरी घेत नाहीत ना, नॉर्मल लेबरसारखं नाही आहे. त्यांचं हाऊसिंग, त्यांचं मेडिकल, त्यांचं खाणं पिणं सगळं प्रिझन डिपार्टमेंट बघतं. त्या रेशोमध्ये तो त्यांची मजुरी दिली जाते. त्यामुळे ते कमी आहे असं समजण्याचं कारण नाही आहे.
हे कोणत्या प्रकरणातले आहेत? म्हणजे गंभीर गुन्ह्यातले आहेत किंवा अतिगंभीर असेल किंवा
सगळ्या सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यातले अगदी छोटे गुन्हेगारपासनं सिरियस ऑफेंडरपर्यंत, मर्डररपर्यंत सगळे लोक आहेत.
आणि विशेष म्हणजे तुमच्या अधिकारात जे चार महिने तुम्ही त्यांना सूट दिलेली आहे, पण याच्यामध्ये पॅरोल पण तुम्ही त्यांना काय त्याच्यामध्ये पण काही
नाही नाही, ते वगळून, ते वगळून, ते सगळे नियम बघूनच त्यांना ती माफी दिली जाते.
ते बघून हां.
कारागृहात फक्त गंभीरच आहे, छोटे सुटतात लगेच.
आता स्पर्धा ऑलरेडी झालेल्या आहेत. ही जी कॉन्फरन्स जी आहे ही जगामध्ये अनेक ठिकाणी या प्रकारचे प्रयोग केले जात आहेत की ज्याच्यामध्ये बुद्धिबळाद्वारे कैद्यांच्यामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर साधारणपणे पन्नासपेक्षा जास्त देशांमध्ये हे प्रोग्राम चालू आहेत. तर त्या सर्वांच्या बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहेत आणि त्याचा अनुभव प्रत्येक ठिकाणी कसा आहे, त्यासाठी हा परिसंवाद आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये अनेक देशांमधल्या ऑथॉरिटीजची लेक्चर्स असतील, त्याचबरोबर ती काही परिसंवाद असतील ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रिझन ऑथॉरिटीज असतील, स्पोर्ट्स फेडरेशन्स असतील वेगळ्या वेगळ्या देशांच्या, तिथले कोचेस असतील. आणि एक परिसंवाद आहे ज्याच्यामध्ये क साऊथ नाही मलावीमधला एक कैदी आणि आपला पुण्यामधला एक कैदी जो आता सुटलेला आहे, ज्यांनी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये ॲक्च्युली पार्टिसिपेट केलेलं आहे, तर त्यांचा अनुभव हा आपल्याला इथे ऐकायला मिळेल. असा दोन दिवसाचा परिसंवाद हयात हॉटेलमध्ये आहे आणि अर्धा दिवस प्रिझनला व्हिजिट असेल, ज्याच्यामध्ये तिथे जे आत्ता बुद्धिबळ शिकतायत त्या खेळाडूंबरोबर ती हे जे बाहेर देशातनं पत प्रतिनिधी आलेले आहेत ते डाव खेळणार आहेत.